नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्या बाप्पाचा दिवस आहे दुसरा. तर सकाळ सकाळ आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश झाली आहे. आणि आता करते मी ते म्हणजे बघा, आपल्या बाप्पाला जे काल असं घातलेलं ना हार वगैरे, ते बघा हार होते, वरती डोक्यावर दुर्वा असतात, बेलपत्र असतं, फूल असतं, तर ते सुद्धा सगळं क्लीन करते. आणि थोडक्यात हे बघा हळदी कुंकू वगैरे असतं ना, ते पण साफ करते. तर चला, तशी सकाळ सकाळ आजची सुरुवात झाली आहे ते म्हणजे बाप्पाच्या सेवेपासून. तर चला. सांगितलं.
हा बोल.
मंडळी बघा,
तीस काय नाही.
आपल्या बाप्पाला लावूया.
टाकीत आपली उडी मारता आणि बाहेर फेक लगेच.
तर मंडळी ते विषय झाले ते म्हणजे सगळे चाललेत पोहायला, त्यामुळे मी आंघोळ केली आहे म्हणून पूजा करून घेते पटकन. असं सगळं आहे.
मी ब्रश करतो लगे पटकन.
2 मिनिटं थांब, मला काय रे टिंगल करतोस? तिथे बघा आमच्याकडे असं सुरूच असतं सगळं.
मम्मी, तू शॅम्पू कोणी घेतला? मम्मी, मम्मी, याच्यातून शॅम्पू कोणी घेतला सांग.
म्हणजे बघा.
अरे गप. दुर्वा आहे दुर्वा.
हा नाही हा. टाइम लागतो.
म्हणजे बघा, काल आत्या आलेली आमची, तर तिने बघा आपल्या बाप्पासाठी हार आणला.
ते घे, गॅस गॅस बंद आणि बिल पण ह्याच्यात असतं. बिल आहे बघ.
घंटी आहे ती.
अजून दुर्वा उलटा आणून ठेवलं पाहिजे.
मला माहिती नाही काय आहे.
अरे उलटा फुला फुलापेक्षा.
हे टाकायचे.
अरे पाचची साईड घालते रे.
अरे काय, हा मागे काहीच नाही.
पाठी पण तसंच आहे. ते आता असला.
आधी तुझं पूजा करतेस मी, तुला माहिती आहे ना. जुनं सर्व काढायचं आहे नवीन हळद कुंकू.
म्हणजे आपल्या बाप्पाची सगळी तयारी झाली, तर दिवा सुद्धा लावून झालाय.
तुझी पूजा चालू आहे.
म्हणजे बघा, आपल्या बाप्पाची पूजा सुद्धा सगळी झाली आहे. आता सगळे मेंबर बसलेत, पोहायला जाणार आहे. बाबांनी आंघोळ नाही केली म्हणून ते सुद्धा जातात पोहायला.
अण्णा नाही गोल्या घालतील.
ठा ठा ठा. काय मम्मी, पोहायला जाऊ का?
मीशोवरून मागवलेले अण्णा नाही.
हा का
नको.
बंपर डप्पर ऑफरला मागवले अण्णा नाही.
जाणार बाबा, पोहायला येऊ ना? हो चला.
मीशोची ऑर्डर काय ठेवलं तर?
मी फुलं नाही घातली.
तर मी आंघोळ केली आहे, मी नुसती अशीच जाईन. तर आपण म्हणजे बघा, आपली पूजा वगैरे झाली आणि आता सकाळची आरती ला सुरुवात.
ए या, कोण येतंय आरतीला? आरतीला कोण येतंय?
सगळी येतात, चला बोल ना.
तुम्हीच घ्या.
स्टार्ट.
ए, बसून नाही, बसून नाही, उभं राहून.
बसून ना उभा.
ताल कुठे?
उपसर्ग कुठला काढ?
हे घे, हे बघ.
काय माहिती याची सेवा बरोबर.
नाही चालत.
चला बोला.
सुख दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
सुख करता दुःख पूर्वी
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रूप तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळे नमने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
बाप्पा मोरया मोरया सर्वदा
सदा सर्वदा.
योग तुझा करावा.
योग
म्हणजे बघा, फायनली चाललोय पोहायला. म्हणजे हे लोक चाललेत सगळे. आमचं गाव, आपलं तळं पण येईलच समोर. आपले हाशोऱ्याचा किल्ला बोलतो आम्ही, म्हणजे ती चिमणी ॲक्च्युली वरती दिसत असेल ते बघा, उभं वरती दिसते डोंगरावर. तर ते असं आहे. हे बघ, अरे जाम पब्लिक आहे यार तिकडे बघा,
बापूजी देवाचा पाय शेकडो वर्षाचा गणपती आहे.
खूप जण आहेत ना. हे बाबा लहानपणी होते तेव्हापासून, त्याच्या पण शेकडो वर्ष.
शेकडो वर्ष.
आणि आपले बापूजी देवांचा पार, आम्ही बोलतो ना पारावर जाते, पारावर जाते, हे ते पार. इकडे विठ्ठलांचं मंदिर आहे आणि तिकडे शेड केलं, तिथे कोणी बसतात कधी कधी. आपलं तळं बघा, ऐसा सब है.
हे म्हशी आंघोळी करतात. अजून आंघोळ नाही गेली तुम्ही? हे बघा, हे शंकराचं मंदिर आहे. अजून तिथे हनुमानाचं पण मंदिर आहे, पण हे पुन्हा तिथे त्या तिकडे तिकडे आहे.
अका.
बघा, असं सगळं आहे. मंडळी, आपली विहीर आणि बाबांची झाली सुरुवात. पाणी दिसलं की लगेच डुबकी. हो. पूर्ण भरले विहीर पूर्ण.
दोन पावलं.
आपला मेंबर पण खाली गेलाय फायनली. त्या पार्टनरची वाट बघते, पण तो अजून आलाच नाही. उतर उतर. म्हणजे ही मजा फक्त आम्ही गावी आल्यावरच करायला भेटते, कारण मुंबईला काय अशा विहिरी बिरी नाही आहेत. सो गणपतीला गावी आलं तर पाणी फुल भरलेलं असतं, त्यामुळे आम्ही अशी मजा करतो. तळ्यात पण पोहतायत बघा. हा मेंबर आला, सोबत अजून एक मेंबर घेऊन आलाय. चल सुरुवात. अरे तो तुझी वाट बघत थांबलाय तिथे. राण्याला येऊ दे, राण्याला येऊ दे. तो तिकडून उतरला शिडीवरून, इथून उडीच नाही मारली. तर म्हणजे विहिरीतून पोहून झालंय, कारण तिथे बघा खूप पब्लिक आले आता पोहायला. आणि आता बघा पूर्ण खांब्यापर्यंत जातील आता. म्हणजे बघा जेवण वगैरे आम्ही आलोय, तळ्यावर आलोय. आणि इथे बघा आमच्या हाशिवऱ्यामध्ये ना बदक आलेत, बदक पाळलेली आहेत ती, जाणार नाहीत.
आम्ही जवळ हळूहळू जातोय. जर आम्ही जवळ गेलो तर सगळी पळून जाणार. आणि असं तळं आहे पूर्ण. मे महिन्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की पूर्ण रिकामी होतं. आता बघा कसलं भरलंय. तळ्यात नाही जात. आम्ही गावाला आल्या आल्या बघतोय भेंडी, ते बदकं कुठून आले, पण नंतर आम्हाला समजलं की पाळलेली आहेत. आणि घोडा बघा, घोडा पण इथे त्याचे पाय बांधून ठेवले. तळ्यात जावा ना बदकांनो.
काय पागल.
मंडळी बघा, आता आलोय आम्ही. माझी काकी आहे ना, तर तिचं बहिणीच्या गावात आलोय, म्हणजे चुटकीच्या मावशीकडे आलोय आम्ही. बहिरीचा पाडा मानकुळे. तर बघा, 1.5 दिवसाचे गणपती आहेत, तर आपले विसर्जन सोहळा आहे. तर बघा, असं मस्त त्यांचं गाव आहे आणि आपल्या बाप्पाची आरती सुरू आहे. पाऊस पण येतोच आहे, आला.
हा, चावत येणार. मम्मी चल, मम्मी चल. हे चावलं एकदा मला.
आला. तर म्हणजे बघा, दिवसभर काय शूट करायला भेटलंच नाही. ती म्हणजे तळ्यावर गेलेलो तेव्हा तिथे बदक बघायला भेटले, ते शेवटचंच. म्हणजे त्याच्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे आत्याकडे गेलेलो आम्ही आमच्या, म्हणजे माझ्या आत्याकडे जाऊन आलो. परत बाबांच्या मामांच्या घरी पण जाऊन आलो सगळीकडे. प्लस काकूच्या इथे पण जाऊन आलो. म्हणजे चुटकीची जी मावशी राहते ना, म्हणजे माझ्या काकीची बहीण मानकुळ्याला, तर तिथेच बहिरीचा पाडा म्हणून गाव आहे, तर तिथे सुद्धा जाऊन आलो. त्यांचा 1.5 दिवसाचा गणपती होता, तर ते विसर्जन होतं. तर असं सगळं होतं. आणि नंतर तिथे ना आम्हाला हे पण बघायला भेटलं, मोर बघितलंच असेल तुम्ही, कसला मस्त होता. तर मी त्याचा थोडासा टेक घेतला, तर तुम्हाला दाखवतेच. आणि आता आम्ही सगळे खेळणार आता पत्ते. तुम्ही बोलाल काय लोक सारखे पत्ते खेळतात. तर बघा, आता सगळे पत्ते खेळू. हा बाबा, बाबा, तो मोर कोणचा आहे हो? मोर, मोर.
आत्याच्या आत्याचा.
म्हणजे आत्याच्या मुलीच्या आत्याचा. आणि बॅग बिग भरून कुठे चालला तू? त्या मुंबईला चाललास? बघा, माझे बाबा चालले परत. काकू, लाईफमध्ये फर्स्ट टाइम असा पिसारा फुलवलेला मोर बघितला असेल ना? मम्मी, तू पण ना? आयुष्यामध्ये मोर असं समोरून त्याला बघितलेला, पण पिसारा फुलवतो ना तो आम्ही पहिल्यांदाच बघितलेला. बघा. नाही रे, बाबा चाललेत.
रविवारी येणार.
रविवारी येणार परत. तर चला, आता पत्ते खेळतोय. ए, पत्ते खेळून झाले?
झाले झाले, जिंकलो 500 रुपये.
मस्त पार्टी पाहिजे आता. तर आता आम्ही आमच्या घरामध्ये पत्ते खेळू, बघायला भेटेलच. आरती वगैरे पूर्ण झाली, पण टाइम झोप येते पूर्ण. चला, कंटिन्यू राहा. आजचा व्हिडिओ थोडाच असेल आपला, पण चांगला असेल. तर मंडळी बघा, फायनली आपला सेटअप झालाय. आमची जरा क्वालिटी कमी, एक एक रुपयाचा डाव लावलाय आम्ही. <laughs> पिसा कोण पिसले? मुंबईवरून बघा डब्बा घेऊन आले पैसे ठेवायला. आमच्याकडे खूप वेळ असतंय पत्ते खेळायचं सगळीकडेच. आम्ही मोठे मोठे नाही लावत. काल आम्ही फक्त 10 रुपये 20 रुपये लावलेले. ए, हा.
फोडाफोडी कशाला?
हा हा.
पहिला राऊंड फोडाफोडी, पहिला राऊंड फोडाफोडी. सगळे कलर कलर निघाले.
कलरच आहे.
मी बोललो आई जो.
मी देणार नाही असं हे नाही.
काम आहे बघ इकडे. देणार नाही, नाही हा, चिटिंग नाही करायची. बघ आईला काकूला डाव लागला आता पहिला.
चांगला. काकू, एक मिनिट दे हा, थांब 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 थांब.
काकू जिंकल्यावर पार्टी पाहिजे हं.
काकू.
हा काकू, इकडं बघ, पार्टी पाहिजे जिंकल्यावर. गणू, ढापाढापी नाही.
एक एक रुपयाचा डाव.
माझा एक लावलाय मी, माझा एक.
अरे, एक एक रुपये मध्ये पण 300-400 रुपये.
थेंबे थेंबे तळे साचे.
हा, थेंबे थेंबे तळे साचे. बघा काय काय.
साक्षी टाक.
ए बाय, टाक.
मस्तपैकी एक्का लावलेला रे 6 नंबरवर.
पत्ते पत्ते.
मस्तपैकी
लावले आले.
म्हणजे वाजलेत बघा किती, 11:45 वाजत आले आणि पत्त्यांचा डाव आता रंगतोय. मग मी दुसरा डाव ना, हे मध्ये ठेवा, आपले पैसे मध्ये ठेवा.
12:30ला चालू झालाय.
11:30 वाजले.
11:30ला खेळायला चालू झालं.
बाबा, तुम्ही नाही खेळत? ऐ, नाही नाही
एक्का लावलेला यार सहाव्या.
ना.
लवकर झालेला संगीत खुर्ची खेळत.
संगीत खुर्ची वगैरे पण खेळलो, मजा आली. जिंकणाऱ्यांना बक्षीस काय? तुम्हीच जिंकलाव.
केळी.
केळी दिली ना हं.
वाटतं.
आयला बाबा ब्लॉग बघतो की काय माझा?
तुम्हाला चांगला गटारा नको, गटारा घेऊ डायरेक्ट, गटारा येऊ बरोबर.
गटारा येऊ दे आपल्याला, बघू काय आलंय.
Colour colour.
रुको जरा.
दाखव. दाखव.
हे बघ.
दाखव.
काय आहे?
दोन दशी.
दाखव.
Colour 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 colour.
आईला चुटकी जिंकली.
ओ.
डबल चक्की.
काय नाही, चल.
हे बघ, ती बल शिक्की होती.
सोड.
घेतलंच नाही.
चल.
हे बघ.
आईला परत.
काय परत डबल छक्की?
काकू, आता द्या मला माझे 3 रुपये.
अरे पण डबल चक्की ना.
जोड.
रेडी. आईला चिडायची कामं करतात. चल ये, डाव लागला, डाव लागला, डाव लागला, डाव लागला, डाव लागला.
अजून तीन येणार आहेत आता. हे घे, हे घे.
चला.
माझ्या आणि काकूचे.
चला. पैसे मम्मी काय नवीनची खेळतेस, माझा डाव घेतेस. ए चल.
माझ्या आणि काकूचे आहेत हा.
लो क्वालिटीच्या पत्त्याने पण आपला काम केलं बघा, गल्ला भरला.
एक पीस आधी.
माझा 1 रुपये घेतला. हं, तर चला पिसिया.
एक एक लागला, एक लागला मला, एक लागला.
जुगार जुगार. या तुम्ही पण खेळायला.
मला लागू दे डाव मला.
पुढच्या वर्षी कमेंट मध्ये सांगा कोणा कोणाला यायचं आमच्या गावी. कोण हे करणार?
मी.
आणि वाटतो कोणापासून?
माझ्याकडून.
तुझ्या हातात मला चांगला लागू दे, पाणी नको लागू.
म्हणजे गणू जिंकला आता.
चल चल गणू.
हो.
माझे पैसे.
हो.
ए लाव.
गण्णू आणि साक्षी ती 10 5.
गण्या, चांगला हात घ्या, कलकटा हात देऊ नको तुझा.
मलाच लागू दे हा डाव, मलाच लागू दे.
मला लागू दे, मला लागू.
फू फू फू, सगळ्यांना लागू दे.
हा बघ तुमच्या.
या का पुकार बुकतात सगळे. चुली जवळ जावा कामं करायला.
ते पण तिचं दुसरं दाखवलं.
ही बघ.
डबल जुडी आहे का?
पॅक पॅक ठेव.
हे डबल राणी आहे.
कलर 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 कलर.
नाही, नाही, राणी आहेत माझ्या.
कलर काय आहे?
साक्षी हातात काय?
लावा, चला आता डाव लावा.
चेकिंग बदल.
साक्षी पैसे चोर आली व्हिडिओ मध्ये, आता टाकणार.
चोरतोय.
हो.
या,
हे बघ, का चुटकी?
हम गरीब है जी.
मला चांगला दिसत.
फू फू फू, माझा आहे हा बादशाह. बादशाह आला, बादशाह.
मागच्या कामाचं.
बादशाची राणी कुठं आहे? राणी पण देस काकू. सत्ता हो. एक्का.
वाट ना, वाट ना.
चल जा, आई जाऊ.
हो हो.
हो हो.
काय आहे तो तुझा?
मला नाही बसायचंय जागी, मला नाही बसायचंय.
हो. मम्मीचा कलर.
कसला कलर आहे? माझा कलर आहे.
राणीचा.
मागच्याचा घ्या.
आयला डाव पलटी.
हे बघ, पैसे मोजण्यात बघ किती दंग. आया आया.
ए, घे, मी माझा लावला.
एक मिनिटात डाव चेंज.
ए, मी माझा लावलाय. तुम्हा दोघांना कसं लुटलेलं.
पैसे खतम आहे बघा, रिकामी डब्बा.
सरळ बसलं.
किती आणलं किती?
कान दुखतोय.
आणलं किती ते सांगा.
काय मला नाही माहिती, मला हिने दिले तेवढेच आहे, मी बघितले नाही.
आणि आईच ना.
हा हाय.
हा, हाय ना मी.
आणि आता एक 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 उघड हा.
हक्काच्या पैशाचा डाव टाकला, हक्काच्या.
हा वासाडा. मला दे, मला दे, मला दे.
हक्काच्या पैशाचा डाव लावला का हक्काच्या?
थांब, पहिला गणूलाच उघड. गणू उघड.
काय नाही नाही, पहिलं सगळ्यात नाही, मी लास्ट उघडणार.
चुटकी आहे बाई.
हा, उघड.
तू उघड.
हे बघ, राणी आहे, नऊ आहे.
तुझं को?
तुझं उघड.
उघड नाही काकू, मी
ए उघड, लाईनशीर उघड. नाही, उघड.
लाईनची.
दाखव काय.
पत्त प्रत्येक.
एक काय त्याच्याकडे?
बघू.
हे चुटकी तुझी.
बंद.
माझा बटा एक आणि बादशाह.
डबल करू आहे.
डबल करू. मम्मीचा डाव आहे.
गुरु कोणाचा आहे?
मम्मीचा आहे तो बघ. पैशांचा गल्ला आहे ना सगळा हे बघ.
चला द्या.
या या या.
थांब थांब, अजून खोलला नाही मी.
हा डुक्कर आहे ना, त्याच्याकडे साठलाय.
घे घे.
दाखव दाखव दाखव.
घे.
अरे दाखव, देणारच नाही. दाखव.
तिचा कलर आहे तिचा.
कोणाचा?
चुटकी मी पिसतो.
पहिला चुटकीचं नशीब आहे जर चुटकी.
पाहिजे मगाचा पण तिलाच होता.
1 रुपये ठेवायच्यात खेळायचं तर.
एक ते
तू पण बाय. संपले, कंगाल झालो आम्ही. तुम्ही ते बघा, असं सगळं आमचं पत्त्यांचा डाव सुरू झालाय आणि माझे आणि मम्मीचे पैसे सगळे संपले, त्यामुळे आम्ही आउट. गणूकडे पैसे आले सगळे. हा गणू, तुझ्याकडे आले ना?
सगळे गेले बघ, काहीच नाही. दोन तीन चिल्लर आहे.
सगळे काकूला आले आमच्या. आणि मम्मी, इकडे काय आणलंयस ग?
झाली का उद्या सत्ता?
रात्री बघा, आमच्या इथे असं हे असतं, म्हणजे टाइमपास म्हणून अशा शेंगा वगैरे असतात. आमच्याचकडे नाही, सगळ्यांच्याच घरी असतात म्हणा. हे बघा.
माझा आहे.
आणि वाजलेत बघा किती, 12 वाजलेत, 12.
एक नंबर नालायक.
असा सगळा डाव सुरू आहे.
ए, नाही दिलं.
आजचा आमचा दिवस असा सगळा गेलाय. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा.
नाही अगं, मी माझ्या हातात आलाच नाही तुझा. नाही मग.
तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय, गुड नाईट, शुभरात्री.
जातो उद्या पोहायला.